रोलच सगळे.
हा,
नमस्कार, मी मधुराणी गोखले आणि कविता हा माझ्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आणि तितकाच जिव्हाळ्याचा विषय ते म्हणजे छान छान दिसणं, शॉपिंग करणं. आणि आज ह्या दोन्हीचा योग जुळून आला आहे, कारण पुण्याच्या बीबाच्या फ्लॅगशिप शोरूममध्ये आज कवितेचं पानचा छानसा कार्यक्रम त्यांनी अरेंज केला. खूप छान गर्दी, ऑडियन्स आहे आणि अम, जसे बिबाचे ड्रेसेस हे कलरफुल असतात, तशा काही छान कलरफुल कविता मी ऐकवते आणि त्याचा आस्वाद घेत आहेत इतके छान ऑडियन्स, तेव्हा अम, मला फार आनंद होतो आहे या कार्यक्रमाचा एक भाग होताना. आणि अम, हा ड्रेसही अर्थातच बिबाचा. <laughs> Thank you.
कोणत्या प्रकारच्या कविता आहेत आणि काय आहेत?
वेगवेगळ्या विषयांवरच्या कविता आहेत, जुन्या नव्या, अ, मोठमोठ्या कवींच्याही आहेत आणि काही नवोदित कवींच्याही आहेत. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला कविता भेटत जाते आणि त्या प्रत्येक कविता प्रत्येक टप्प्याच्या कविता आहेत त्या. मग पावसाच्या पण आहेत, ऋतूंच्या पण आहेत, फुलांच्या कविता आहेत, अ, आपल्या आयुष्यातल्या प्रेमाच्या कविता आहेत, अशा वेगवेगळ्या.
आज तर तुम्ही महिलाची लाईफची जर्नी पूर्ण मला वाटतं का?
हा, कारण बिबाचा ऑडियन्स मेनली फिमेल्स असल्यामुळे, बायका असल्यामुळे बायकांच्या कविता जास्त वाचते, पण वेगवेगळ्या विषयांवरच्या पण आहेत.
मॅम, यात साथ गिटारवर तुम्हाला देत आहे.
गिरिजा मराठे अ, खूपच छान अप्रतिम गिटारिस्ट आहे. अ, ती माझ्याबरोबर आहे आणि आम्ही नवीन कंपोजिशन जे ऐकवतो, ती फक्त गिटारिस्ट नाही, ती पण कंपोजर आहे. काही कवितांना आम्ही चाली लावल्या आहेत, त्या अ, त्याही कविता आम्ही ऐकवतो.
बिबा हा एक मोठा ब्रँड आहे, पण तितकाच कॉस्टली पण आहे. हे या दोन गोष्टी तुम्ही कसं बॅलन्स लेडीज करतात, त्याच्यावर थोडंसं काय बोलावं?
हम्म. हो, कारण त्यांची डिझाईन्स आणि त्यांचं मटेरियल हे सगळं इतकं एक्सक्लुझिव्ह आहे की I think it is worth it.
तुम्ही मॅम कधीपासून बिबा ब्रँडशी कनेक्टेड आहे आणि कधीपासून ते कपडे वापरता?
खूप लहानपणापासून, मला वाटतं बिबा जेव्हापासून पुण्यात आलं तेव्हापासून मी बिबाचे कपडे वापरते.
असा पहिल्यांदा कार्यक्रम आहे की यापूर्वी झालेत असे शोरूममध्ये कार्यक्रम?
आणि शोरूममध्ये पहिल्यांदाच होते असा कार्यक्रम. आतापर्यंत मी स्टेजवरती आणि ऑडिटोरियममध्ये असेच केलेत. Thank you.
अनुभव कसा आहे म्हणजे हा?
खूपच अमेझिंग, खूपच सुंदर, खूपच छान इंटिमेट ऑडियन्सबरोबर काम करताना मजा येते.